हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली आणि आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे श्रावण स्पेशल धमाकेदार रिमझिम साड्यांचा सेल. आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील हडपसर भागामध्ये असलेल्या सोनपरी ड्रेसेस या फॅमिली शोरूममध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला साड्या, ड्रेसेस, कुर्तीज, मेन्सवेअर, किड्सवेअरचं खूप सुंदर कलेक्शन एकदम अफोर्डेबल रेटमध्ये खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत ज्या आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. सो आता आपण शोरूमच्या आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडचं कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. चला.
नमस्कार, सोनपरी ड्रेसेस हडपसरमध्ये खूप खूप स्वागत आहे ते. आता आपण आज साडीचे सगळे हे कलेक्शन बघणार आहे आणि आता आपण ऑफर पण लावले ते श्रावण रिमझिम सेल आणि रक्षाबंधन आहे, गौरी गणपतीसाठी स्पेशल जोडी ऑफर पण आहे आणि डिस्काउंट ऑफर पण आहेत.
ओके. हम्म हम्म. ओके. हम्म. ओके.
आता हे कॉटनमध्ये येते, फक्त 700 रुपये जोडी,
हम्म हम्म हम्म. वाव, खूप सुंदर, मस्त कलर कसले भारी आहेत, तुम्ही बघू शकताय.
350 रुपयाला एक बसते ते, 700 रुपये जोडी.
हम्म हम्म हम्म. सिंगल घेतलं तर 350 ला देणार का?
हो, 350 रुपयाला सिंगल विथ ब्लाऊज सकट येते.
ओके.
कॉटन आहेत, कॉटन, प्युअर कॉटन.
हम्म हम्म हम्म. मस्त ऑफिस वेअर हे साड्यांचं कलेक्शन आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
प्रत्येक डिझाईन मध्ये 7 ते 8 कलर येते आणि वेगळे वेगळे डिझाईन, 8 ते 10 डिझाईन यायचे त्यांना.
हम्म हम्म. ओके. आणि बहिणीला गिफ्ट द्यायला पण छान आहे, मस्त.
आता हे प्रिंटेड मध्ये येते, Georgette, chiffon,
हम्म हम्म हम्म. okay.
1000 रुपये जोडी, फक्त 500 रुपयाला एक.
हम्म हम्म. कुठल्या ब्रँडची आहे?
हे प्रिया प्रीतीचे येते, याच्यात वेगळे वेगळे 7-8 ब्रँड आहे त्यांना, विथ ब्लाऊज सकट येते, सगळे कॅटलॉग पीस आहे.
ओके. हम्म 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 हम्म.
याच्यात असे कॉटन पण आहे आणि याच्यात ब्रासो पण येतील 1000 रुपये जोडीमध्ये.
ओके, 1000 रुपये जोडी. हम्म हम्म. हो, हे थोडंसं भारीमध्ये आहे, ऑफिस वेअर साठी आणि छोट्या मोठ्या फंक्शन मध्ये पण वापरू शकतो. आणि आता रक्षाबंधनला किंवा गौरीला जर तुम्हाला साड्या खरेदी करायच्या असतील तर बेस्ट पॅटर्न आहेत, फक्त 1000 रुपयाला जोडी.
डिझायनर साडी येते
ओके.
बघा, 1200 रुपये जोडी बघताय ना, 1200 रुपये जोडी.
वाव, फक्त 1200 रुपये जोडी. अतिशय सुंदर पॅटर्न आहे, फक्त 1200 रुपये जोडी. ऑर्गेन्झामध्ये आणि पूर्ण भरजरी साडी आहे, मल्टी कलर साडी तुम्ही बघू शकताय. याच्यामध्ये कलर डिझाईन पण भरपूर बघायला मिळतील. आणि हा ब्लाऊज.
कमीत हा ब्लाऊज आहे, ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज येते.
हम्म हम्म हम्म. जवळपास.
7 ते 8 डिझाईन आहे याच्यात आणि प्रत्येक डिझाईन मध्ये 8-8 9-9 कलर येते ना.
ओके. इथे बघू शकताय, खूप सुंदर ऑर्गेन्झा साडीचा लो प्राइस मधला हा पॅटर्न आहे. सुंदर सुंदर साड्या तुम्हाला श्रावण स्पेशल रिमझिम सेल मध्ये जोडी ऑफर मध्ये खरेदी करता येणार आहेत, फक्त 1200 रुपये जोडी.
हे आता प्रिंटेड आहे, याला सेलिब्रेट प्रिंटेड म्हणते ते, सेलिब्रिटी प्रिंटेड.
हम्म हम्म. ओके. हम्म हम्म हम्म.
हे बघा,
ओके, इंग्लिश प्रिंट आहे, हे सेलिब्रिटी कलेक्शन आहे, तुम्ही इथे बघू शकताय, फार सुंदर.
एकदम नवीन अँड लेटेस्ट प्रिंटेड आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि कपडा पण बघायचा एकदम हे लाईट वेट कपडा, एकदम स्मूथ सिल्क.
हो, लाईट वेट आणि मऊ गुळगुळीत लोण्यासारखा कपडा आहे हा.
आणि दिवसभर जरी साडी कॅरी केली तर काही प्रॉब्लेम येणार नाही. ऑफिसमध्ये जाण्यासाठी असेल किंवा डेली वापरण्यासाठी पाहिजे, किटी पार्टीजला तुम्ही अशा प्रकारच्या साड्या घालून जाऊ शकता. सुंदर आहे.
याच्यात प्रत्येक सिंगल सिंगल पीस आहे, प्रत्येक वेगळी वेगळी प्रिंट येईल.
काय? ओके.
याच्यात कमीत कमी 40 ते 50 प्रिंट येतील.
ओके.
बघा, याच्यात एक 4 7-8 प्रिंट आपण इथे ठेवली येते.
हो, हे फक्त आम्ही तुम्हाला मोजक्याच व्हरायटी दाखवतोय, आणखी भरपूर व्हरायटी यांच्या गोडाऊन मध्ये आहेत. तुम्ही जर इथे आलात तर तुम्हाला आणखी भरपूर व्हरायटी बघायला मिळतील आणि खरेदी करता येतील. इथे बघू शकता, सुंदर फॅब्रिक, लाईट वेट साडी आणि एकदम ट्रेंडिंग साडीचे पॅटर्न आहेत, ब्रँडेड साड्या आहेत. काय रेट जातो याचा?
याच्यात ते प्रिंट वेगळे वेगळे रेट आहे, 1000 पासून 2000ची रेंज येते, 1000 ते 900 पासून.
ओके, 1000.
पैठणीमध्ये आले कलांजली पैठणी, खूप सुपर सेलमध्ये येते.
वाव, मस्त.
याचा ब्लाऊज बघा कसं एकदम फुल आरीवर्कचा ब्लाऊज येते.
Kalanjali Paithani with aari work blouse तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. सगळं हे हँडवर्क आहे. सो इथे बघू शकताय, हाताला सुद्धा एकदम हेवी वर्क दिलेला आहे आणि बॅकला देखील हेवी वर्क दिलेला आहे. हे ब्लाऊज तुम्हाला नुसतं टेलर कडून वर्क करून घ्यायचं म्हणलं तर 3 ते 4 हजार रुपये लागतात. भैया, साडीची रेट काय काढली तुम्ही?
हे बघा, साडीची रेट ह्याचे 3225 येते, आता ऑफर मध्ये येते फक्त 1450 रुपयाला बसते त्यांना.
फक्त 1450 रुपये मध्ये.
हो,
इथे बघू शकताय, फार सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर दिलेले आहेत, ट्रेंडिंग कलर आहेत. काठपदर साड्यांमध्ये जे कलर चालतात ते सगळे कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. सॉफ्ट फॅब्रिक आहे, चापून चोपून बसणारी ही साडी आहे.
फक्त 1450 रुपयाला बसते त्यांना. आरीवर्क ब्लाऊज पैठणी येते,
ओके.
याची रेट 2500 रुपये येते, पण आता आपण ऑफरमध्ये 1090, 1090 रुपये त्यांना.
वाव, क्या बात है. अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये तुम्हाला पैठणी साडी विथ आरी वर्क ब्लाऊज पाहायला मिळणार आहे. सोनपरी ड्रेसेस, हडपसर, पुणे या ठिकाणी. भरगच्च असा भरजरी पदर आहे आणि हे शोल्डर बुट्टे आहेत का ऑल ओव्हर आहेत?
शोल्डर बुट्टे, आतमध्ये पण बुट्टी यायला, मोर पिकॉक म्हणजे साडीला स्टोन पण येतील ना, पदरला पण वर्क येईल, हातमध्ये पण येईल.
ओके. हा,
आणि हा याचा ब्लाऊज येते, आरी वर्क ब्लाऊज,
ओके. ब्लाऊज, वाव, खूप ट्रेंडिंग आणि मोस्ट डिमांडिंग साडीचा पॅटर्न आहे. आता कमीत कमी रेटमध्ये बहिणीला जर तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल या रक्षाबंधनला तर तुम्ही ही साडी नक्की खरेदी करू शकता. बेस्ट ऑप्शन आहे. 2500ची साडी फक्त 1090.
फक्त 1090 रुपयाला बसते त्यांना. याच्यात कमीत कमी 14 ते 15 कलर येतील, कॉम्बिनेशन पण वेगळे वेगळे येतील, नवीन कलर येईल, नवीन कॉम्बिनेशन येतील.
ओके.
आपण फक्त एक 7-8 कलर हे व्हिडिओमध्ये केले त्यांना.
हो, इथे बघू शकताय भरपूर कलर आहेत. तुम्हाला जर आणखी भरपूर कलर एक्सप्लोर करायचे असतील तर तुम्ही सोनपरी ड्रेसेस हडपसर नियर गाडी तर तुम्ही भेट देऊ शकता आणि अशा सुंदर सुंदर पैठण्या अर्ध्यापेक्षा कमी रेटमध्ये खरेदी करू शकता.
आता हा डिझायनर साडीमध्ये सगळ्यात ऑनलाईन इंस्टाग्राम व्हायरल साडी,
खूप सुंदर, मस्त, मोस्ट ट्रेंडिंग आणि डिमांडिंग, इंस्टाग्रामवर धुमाकूळ घातलेली ही साडी आहे. तुम्ही इथे बघू शकताय, क्रंची गोल्ड साडी, सुंदर पॅटर्न आहे. आणि काय रेंज काढली मग रिमझिम सेल मध्ये?
फक्त 600 रुपयाला बसते त्यांना, 599. हा कलर पण आहे, हे सोडून याच्यात कमीत कमी 8 ते 9 कलर आहे त्यांना.
ओके, 8.
लाईट कलर पण आहे आणि डार्क कलर पण आहे याच्यात त्यांना.
ओके, हे सगळे कलर आहेत. यातला कुठलाही कलर तुम्हाला आवडला तर लवकरात लवकर तुम्ही सोनपरी ड्रेसेसला येऊन व्हिजिट करू शकता आणि या साड्या तुम्ही खरेदी करू शकता.
फक्त 599, 599 रुपयाला बसते त्यांना. आता हे रक्षाबंधनसाठी स्पेशल लाडके बहिणींसाठी डिझायनर साड्यामध्ये आपण 700-800 रुपये पासून हे केले ते. पूर्ण साडीला एकदम वर्क येतील, झिरो स्टोन, कलकत्ता वर्क, याच्यात वेगळे वेगळे डिझाईन येईल.
वाव. वाव, मस्त.
700, 800, 750, 700 अशी रेंजमध्ये वेगळे वेगळे डिझाईन येईल.
ओके,
हा फक्त 750 रुपयाला बसते त्यांना.
फक्त 750 रुपयाची ही साडी आहे, तुम्ही बघू शकताय.
हां,
आणि याच्यामध्ये कलर पण अवेलेबल आहेत.
5 5 6 6 कलर येतील, 3 4 ते 5 डिझाईन येतील याच्यात.
ओके, आणि फॅब्रिक 750ची आहे म्हणून फॅब्रिकमध्ये क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही. अतिशय सुंदर याचा फॅब्रिक आहे, जशी पाहिजे तशी चापून चोपून बसते. डिझायनर साड्यांचे यांच्याकडे भरपूर कलेक्शन आहे. तुम्हाला जर असं कलेक्शन तुमच्या लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधन स्पेशल ऑफरमध्ये रिमझिम सेलमध्ये खरेदी करायचं असेल तर सोनपरी ड्रेसेस हडपसर पुणे या ठिकाणी भेट द्या आणि असं सुंदर सुंदर कलेक्शन खरेदी करा.
आता गडवाल पेटणी येते, याच्यात प्लेन पण आहे आणि बुट्टीवाले पण आहे, दोन्ही आहे आपल्याकडे कलेक्शन.
ओके.
आणि याच्यात प्रत्येकाच्यात 8 8 9 9 10 10 कलर येते,
वाव, खूप सुंदर, मस्त. आणि एव्हरग्रीन साडी आहे, 12ही महिने या साडीला खूप डिमांड असतं. कलर कॉम्बिनेशन बघू शकताय, फार सुंदर दिलेलं आहे. आणि त्या गौरीच्या सणाच्या निमित्ताने याच्यामध्ये खूप वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल.
कलर मिळेल आणि बॉर्डर कॉम्बिनेशन पण याच्यात वेगळे वेगळे मिळेल, जसं पाहिजे तसं आपल्याकडे आहे ते.
ओके.
फक्त 800 रुपयाला बसते त्यांना.
फक्त आणि फक्त 800 रुपये मध्ये तुम्हाला गढवाल सिल्क साडी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अतिशय सुंदर एकदम ट्रेडिशनल कलर पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील.
आता हे मिक्समध्ये येते, याच्यात 2 2 1 1 4 4 5 5 असे 1 1 2 2 3 3 कलर येतील. हे सगळे 2.5 3 3.5 असे रेंजचे पॅटर्न येते.
ओके.
फक्त आता 1030 रुपयामध्ये.
ओहो.
याच्यात पैठणी पण आहे, ब्रोकेट पण आहे, साऊथ ब्रोकेटमध्ये पण येतील आणि असे मुनिया पैठणी पण येईल,
वाव, खूप सुंदर बघू शकताय. 2-2.5 हजाराची मुनिया पैठणी आता आपल्याला 1000 रुपये मध्ये येणार आहे या ठिकाणी.
असे पैठणी पण मिळेल याच्यात. हे बघा,
कसला भारी कलर आहे, फार सुंदर, मस्त.
फक्त 1030 रुपये त्यांना.
ओके, मिक्स व्हरायटी आहेत सगळ्या, सिंगल सिंगल एक एक दोन दोन पीस राहिलेले आहेत.
हां,
आणि तुम्हाला स्टॉक क्लिअरन्स सेल मध्ये ही फक्त 1030 रुपयाला व्हरायटी खरेदी करता येणार आहे.
हे बघा अशी पैठणी फक्त 1030 रुपयामध्ये बसते ते.
वाव, मस्त कलर कॉम्बिनेशन बघू शकताय, फार सुंदर. यातली कुठलीही साडी घेतलात तर 1030 रुपये, 2000च्या 2500च्या या साड्या आहेत.
हे सगळे हेवी आहेत बघा. हा खाली पेटणी वाईंगवाली आहे 3-4 हजारची, हा पण 3.5-4 हजारची पेटणी येते. हे बघा,
फक्त ट्रिपल मुनिया बॉर्डर आहे आणि फक्त 1030 रुपयाला सध्या श्रावण स्पेशल रिमझिम सेल मध्ये खरेदी करता येणार आहे.
पिकॉक, हा पिकॉक पैठणी येते, 4700ची येते, पण आता एक एक दोन दोन पीस राहिले म्हणून आपण 1030 मध्ये हे केले.
पिकॉक. वाव.
अख्खी साडीला ऑल ओव्हर बुट्टा येईल, मोर पिकॉक बुट्टा.
जवळपास 70-80% डिस्काउंट तुम्ही बघू शकताय. सुंदर व्हरायटी आहे.
आता ह्याच्यानंतर हे बनारसी
ट्रेंडिंग साड्या, या पण साड्या खूप ट्रेंडिंग आहेत, व्हायरल आहेत याच्या पण.
बनारसी सिल्कमध्ये येते. हे फक्त 700 रुपयामध्ये.
वाव, खूपच सुंदर.
ह्याच्यात 12 ते 13 कलर येतील. याच्यात नंतर असे फॅन्सी काठपदर डिझायनरमध्ये येते, फॅन्सी काठपदर, एकदम सॉफ्ट सिल्क येते.
अच्छा.
आपण बघते 700 रुपयामध्ये.
फक्त 700 ला ही साडी.
हो, फक्त 700 रुपयामध्ये.
1,500-2 हजाराची दिसते साडी दिसायला, पण फक्त आपल्याला 700 रुपये मध्ये मिळणार आहे. ती डिसेंट पॅटर्न आहे साडीचा. काय व्हरायटी आहे ही?
हा, हे जे साऊथ सिल्कमध्ये येते, ब्रॉकेट सिल्क येते, एकदम सॉफ्ट आहेत पण आहे ना.
हा, एकदम सॉफ्ट आहे साडी, लाईट वेट आणि सॉफ्ट.
आणि कॉम्बिनेशन पण याचे सगळे लाईट कॉम्बिनेशन येईल, ऑफिशियल चार्ट येईल, एकदम सोबर सिम्पल.
ही कितीला आहे?
फक्त 900 रुपयामध्ये. सो 1800ची साडी येते, आपण आता हे रिमझिम श्रावण सेलमध्ये फक्त 900 रुपयामध्ये.
खूपच सुंदर, मस्त व्हरायटी आहे. आणि जरीमध्ये पण कॉम्बिनेशन दिलेलं आहे, सिल्वर सिल्वर आहे मध्ये, वेगवेगळ्या जर वापरून, हो वेगवेगळ्या जर.
पिंक आहे, ब्लू आहे, ते असं एकदम लाईट शेड आहे, डिसेंट पीस आहे ते.
डिसेंट आहे. ज्यांना जंकी पंकी नकोय त्यांच्यासाठी सुंदर पॅटर्न आहे.
याच्यात नो रेंजचा कलर चार्ट आहे ते. 1800 रुपयाचे आहे. आता फक्त रिमझिम सेलमध्ये आपण फक्त 900 रुपयामध्ये विथ ब्लाऊज सगळं येते.
900 रुपये मध्ये.
आणि काटाला पण असे एकदम खूप छान डिझाईन येते ना.
हा.
आता हे प्युअर पैठणीमध्ये येते, हँडलूम पैठणी, प्युअर पैठणी. याच्यात ते 2500 पासून 6-7 हजारापर्यंतची रेंज आपल्याकडे.
ओके.
याच्यात आता रिमझिम सेलमध्ये आपण 25% ऑफ काढले. जे रेट असेल ना MRP वरती 25% डिस्काउंट.
ओके. आणि प्रत्येक साडीवर लेबल आहेत यांचे ऑलरेडी.
हो,
इथे आल्याच्या नंतर एक रेट किंवा व्हिडिओमध्ये एक रेट सांगितलेत असं नाही. खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे, काठपदर साडी सेमी सिल्क मध्ये आहे नाही?
हां, सेमी सिल्क.
हा, सेमी सिल्क साड्यांचे हे पॅटर्न आहेत. 4, 5, 6, 7, 8 हजार पर्यंतची रेंज आहे.
हां, 3000 पासून रेंज स्टार्ट आहे,
आणि याच्यावर ओके. आणि आता
25% डिस्काउंट.
25% डिस्काउंट मध्ये ही साडी मिळणार आहे. इथे बघू शकताय प्रत्येक साडीवर तुम्हाला असं लेबल बघायला मिळेल. आणि ही साडी आता सध्या ऑफरमध्ये 25% डिस्काउंट मध्ये खरेदी करता येणार आहे. कलर डिझाईन तुम्ही बघू शकताय, सुंदर सुंदर कलर, वेगवेगळ्या डिझाईन आणि अतिशय प्रीमियम क्वालिटीचं हे सेमी सिल्क साड्यांचं कलेक्शन आहे.
सेमी सिल्क. हा, आता
या साड्या आणि किती दिवस असणार आहे हे डिस्काउंट?
हे आता श्रावण महिन्यापर्यंत ना, हां, पूर्ण श्रावण महिन्यापर्यंत असणार आहे.
पूर्ण श्रावण महिना. ओके.
आणि याच्यात ते कलर सगळे याच्यात कलर आहे, आपण बघताय 5-6 पीस टाकले, याच्या व्यतिरिक्त पण एक 30-40 व्हरायटी आपल्याकडे पैठणीमध्ये भरपूर व्हरायटी येतात.
ओके, म्हणजे पाहिजे तेवढी व्हरायटी क्वांटिटी आहे.
हो हो, आणि कलर पण मिळाला. आता याच्यात कमीत कमी 8 ते 9 कलर आहे, ह्याच्यात 8 ते 9 कलर आहे. काही काही मध्ये कॉम्बिनेशन वेगळं असेल, 12-12 13-13 पण कलर येते असे.
अच्छा, म्हणजे क्वांटिटीला काहीच प्रॉब्लेम नाहीये.
हो, पाहिजे तेवढं पीस मिळेल आपल्याला.
आता आपण डिझायनर साड्यांचं कलेक्शन बघणार आहे. वर्क मध्ये बघायचे त्यांना.
वाव, कसलं भारी कलेक्शन आहे, मस्त.
याच्यात प्रत्येका ह्याच्यात एकदम पेस्टल कलर चार्ट मिळेल.
हम्म हम्म हम्म
ची रेंज आहे 1200, 1300, 1400, 1500 अशी रेंज याच्यात.
अच्छा, लो प्राइस मध्ये आहेत.
ब्लाऊजला पण वर्क येतील. हो, ब्लाऊज मध्ये पण वर्क येतील. याच्यात आता स्पेशल 20% डिस्काउंट आहे, 20% डिस्काउंट मिळेल MRP वरती.
ओके. श्रावण स्पेशल रिमझिम सेल मध्ये आपल्याला 20% डिस्काउंट मध्ये अशा प्रकारचं सुंदर डिझायनर साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. कुठे तर सोनपरी ड्रेसेस, हडपसर, पुणे या ठिकाणी.
प्रत्येक साडीत 8-8, 9-9 कलर येतील.
हम्म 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 हम्म
आपण बघता एक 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 कलर करते आणि प्रत्येक साडी डिझाईन मिळेल वेगळे वेगळे.
वाव, खूपच सुंदर, मस्त.
गोटापत्ती वर्क, काश्मीरी वर्क,
हम्म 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 आणि नाजूक, लाईट वेट आणि भारी फॅब्रिक मधल्या साड्या आहेत या. वा.
फॅब्रिक फुल गॅरंटेड येते. वर्क पण.
हम्म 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 ओके, मस्त. हे गोटापट्टीचं पूर्ण वर्क आहे याच्यावर.
हो. हा बघा डिझायनर पीस.
एक नंबर कलेक्शन आहे, जे आपल्याला एरवी 2.5, 3, 3.5, 4 हजारला मिळतात, त्या साड्या आपल्याला 20% डिस्काउंट मध्ये रिमझिम सेल मध्ये आपल्याला खरेदी करता येणार आहेत.
हे फक्त 2400 रुपयाला बसते त्यांना.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर असे कॅटलॉग साड्या पण येते.
अच्छा, डिझायनर साड्या आहेत या.
डिझायनर साड्या येते ना.
वाव, मस्त. सिम्पल आणि डिसेंट डिझायनर साडी असं.
असा ब्लाऊज पण ब्रोकेट किंवा कॉन्ट्रास्ट मध्ये, सेल्फ मध्ये वेगळे वेगळे प्रिंट मिळेल तुम्हाला, डिझाईन मिळेल असे डबल कॉम्बिनेशन मध्ये.
हम्म हम्म वाव, म्हणजे डिझायनर साड्यांचं पण एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे आपल्याकडे.
आता खूप छान कलेक्शन आहे.
हम्म हम्म.
1000 पासून आपल्याकडे 10,000 पर्यंत डिझायनर साड्यामध्ये कलेक्शन.
वा, क्या बात आहे. म्हणजे ब्रायडलला जरी पाहिजे असेल, कुठल्या रिसेप्शन पार्टीला, तर या ठिकाणी डिझायनर साड्यांचं सुंदर कलेक्शन मिळणार आहे.
त्याच्यानंतर अशा व्हाईट मध्ये
हम्म हम्म हम्म
फॅन्सी साड्या, काठपदर मध्ये अशा डिझायनर साड्या.
हा थोडासा रजवाडी पॅटर्न आहे ना?
हा,
राजवाडी पॅटर्न मध्ये सुंदर अशा पूर्ण फिगरचं डिझाईन दिलेलं आहे काठाला.
याला राजवाडी पॅटर्न म्हणते ते.
हम्म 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 हम्म. मस्त.
ब्लाऊज याच्या असं बांधणी टाईप मध्ये येईल कॉम्बिनेशन मध्ये.
हा, डिझायनर ब्लाऊज पीस आहे, म्हणजे ब्लाऊजला कुठलं वर्क किंवा डिझाईन करायची गरज नाही.
डिझायनर ब्लाऊज.
सुंदर पॅटर्न आहे ब्रोकेड मध्ये डिझायनर ब्लाऊज. काय रेंज आहे साडीची या?
हे साडीची रेंज आहे 3000च्या आसपासची रेंज येते.
ओके, आणि याच्यावर 20% डिस्काउंट.
20% डिस्काउंट, 3000 किंवा 3300 MRP येते.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर असे
ऑर्गेन्झा.
ऑर्गंजावरती वर्क,
हा हा ऑर्गेन्झावरती असं सोरस्की डायमंडचं वर्क केलंय, बघू शकताय. आणि याच्यावर असं रेशीमचं बुट्ट्या दिलेल्या आहेत.
अख्खी साडीला ऑल ओव्हर साडीला डिझाईन येते.
हम्म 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 मस्त.
त्यानंतर असे बांधणीचे बॉर्डर आणि हे सिल्कमध्ये येते ना.
अच्छा.
सिल्क साडी येते, प्युअर सिल्क सारखं असायचे फील, प्युअर सिल्क सारखी येते.
हा, आणि याच्यावर पण एम्बॉस डिझायनिंग आहे, नकळत लक्षात पण नाहीये. सुंदर पॅटर्न आहे, अगदी प्रीमियम कलेक्शन आहे हे सगळं डिझायनर साड्यांचं.
याच्यात 20% डिस्काउंट येते.
20 का 25?
20% डिस्काउंट याच्यात.
अच्छा, ओके.
पैठणीवरती आपल्याकडे 25% ऑफर येते.
हा हा.
हा प्युअर बांधणीमध्ये येते, जयपुरी बांधणी प्युअर.
वाव. हम्म हम्म हम्म.
बांधणीवरती पण आपण वर्क करून घेतले याच्यावरती.
हा, खूप सुंदर. पदराला पण असं पूर्ण स्टोनचं वर्क आहे, काठाला असं वर्क दिलेलं आहे, बांधणी बंदेज प्रिंट मध्ये.
बंदेज प्रिंट, जयपुरी प्रिंट. याच्यात पण कलर मिळेल
ओके, 20% डिस्काउंट.
डिस्काउंटमध्ये. आता रिमझिम सेलमध्ये.
वा, मस्त.
आता हे लेडीज ड्रेस येते, 3 piece dress with dupatta.
okay. Rakshabandhan special collection.
रक्षाबंधनसाठी special collection आणि एकदम कमी रेटमध्ये आहे ना, स्वस्त आहे ना.
Okay.
दुपट्टा पण याच्यावर प्रिंटेड येते, ऑर्गनचा दुपट्टा येते.
वाव, मस्त.
फक्त 1200 रुपये त्यांना 3 पीस.
3 पीस सेट पूर्ण 1200 रुपयाला.
हो, फक्त 1200 रुपये.
फॅब्रिक काय याचं?
फॅब्रिक ह्याच्या हे विचित्रामध्ये येते विथ अस्तर,
ओके, आणि विथ लाइनिंग. अच्छा, विथ अस्तर आणि स्लीव्ह पण दिलेले आहेत.
3/4 असते ना ते. आणि क्वालिटी बघा बघा, सगळं इंटरलॉक वगैरे आहे, लाइनिंगची क्वालिटी फुल गॅरंटेड क्वालिटी, ब्रँडेड आहे ना.
ओके. क्वालिटी बेस्ट आहे.
फक्त 1200 रुपयामध्ये येते.
1200 रुपये. आणि साईज याच्यामध्ये?
साईज एम साईज पासून XXL XXXL size पर्यंत येते.
ओके, बघू शकताय याच्यावर हे पण छान केलेलं आहे.
याच्यात
म्हणजे एकदम 2-2.5 हजाराचा ड्रेस आपल्याला 1250.
बुट्टा गुलाब. मार्केट रेट तेवढी आहे, 2 ते 2.5 हजार याची रेंज आहे त्यांना. आपल्याकडे फक्त 1200 रुपयामध्ये. याच्यात कमीत कमी 15 ते 16 डिझाईन आहेत.
अच्छा, ह्या सगळ्या डिझाईन आहेत, तुम्ही इथे बघू शकताय.
हां,
फार सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि हे सगळं कलेक्शन आता सध्या रक्षाबंधन स्पेशल, श्रावण स्पेशल रिमझिम सेल मध्ये खरेदी करता येणार आहे. सध्या पुण्यामध्ये सगळीकडे रिमझिम सुरू आहे, तर सोनपरी ड्रेसेसमध्ये कपड्यांच्या खरेदीवर ऑफरची रिमझिम सुरू आहे. सुंदर कलेक्शन 1200 रुपये रेंजमध्ये.
लेडीज हे सगळे डिझायनर सूट आहेत ना. ते बघा दुपट्टा आता खूप छान आहे, लाईट वेट दुपट्टा आहे ना,
हा, लाईट वेट आहे आणि जरीचा दुपट्टा आहे.
जरीचा दुपट्टा येते.
ओके, मस्त.
फक्त 1200 रुपयामध्ये येते. सगळे डिझायनर ड्रेस आहेत. 2 ते 2.5 हजारची रेंज असते याची मार्केट रेंज.
हो, आणि इथे
प्रत्येक ह्याच्यात 5-5 6-6 कलर मिळेल.
ओके, हे बघू शकता, एकाहून एक सुंदर आहेत असे डिझायनर 3 पीस सेट आहेत, कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला 1200 रुपयाला सोनपरी ड्रेसेस हडपसर या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. गाडीतळपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे, मंडईपासून एकदम वॉकिंग डिस्टन्सवर हे शॉप आहे.
आता हे ऑर्गन्झामध्ये ड्रेस येते.
अच्छा, ऑर्गेन्झामध्ये जरीचा ड्रेस आहे पूर्ण, सगळं हे फेस्टिवल कलेक्शन आहे.
हो, ऑर्गन जरी ड्रेस हो हो, सिल्क ड्रेस येते, फक्त 1500 रुपयामध्ये त्यांना.
वा, डिजिटल प्रिंट मध्ये.
दुपट्टा बघायचा, खूप मोठा दुपट्टा येईल, डिजिटल दुपट्टा येतील, कलर येतील याच्यात 7 ते 8 प्रिंट येतील.
ओके.
फक्त 1500 रुपयामध्ये आहे ना. साईज पण एम साईज पासून XXL size पर्यंत मिळेल याच्यात.
वा, मस्त, खूप सुंदर कलेक्शन आहे 3 पीस ड्रेसेसचं.
छान वेगवेगळे पॅटर्न आहेत आणि डिसेंट आहेत. ऑफिससाठी, छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये तुम्ही हे वापरू शकता. रक्षाबंधन स्पेशल रिमझिम स्पेशल ऑफर आहे. मस्त. 1200 रुपये, सॉरी, हे 1400 ना?
नाही, हे 1500 रुपयाला येते.
1500 रुपयाला.
हां, बस ओ तो बता. आता आपण टू पीस कोट सेटमध्ये हे येते.
Wow, co-ord set.
Coat set फक्त आपल्याकडे 500 रुपयापासून आहे. प्लेन अँड प्रिंटेड दोन्ही कलेक्शन.
हम्म हम्म हम्म
साईज एम साईज पासून 5XL size पर्यंत आपल्याकडे 500 रुपयापासून येते.
ओके. हम्म हम्म
त्याच्यानंतर आता हा डिझाईन आहे काश्मीरी वर्कमध्ये.
अच्छा.
याची रेट आहे 1245. याच्यात पण डिस्काउंट आहे.
ओके, किती आहे डिस्काउंट याच्यावर?
याच्यात 20% डिस्काउंट येते डिझायनर कोट सेटवरती, म्हणजे 1000च्या आसपास असतो.
हम्म हम्म ओके.
याच्यात कलर मिळेल, 7 ते 8 कलर मिळतील.
हम्म हम्म
आणि याच्यानंतर हा सगळे जास्त चालणार प्रिंटेड ऑनलाईन.
हा, डेली वेअर साठी छान आहे हा.
हां, रिऑनमध्ये प्रिंट येते, याच्यात कॉटनमध्ये पण येते, पायपिंगवर आहे.
ओके, याची काय रेंज आहे आपल्याकडे?
हा फक्त 800 रुपयामध्ये येते.
ओके, ऑनलाईन पेक्षा कमी किमतीत.
हो, आणि क्वालिटी वगैरे सगळे इंटरलॉक येते, ब्रँडेड क्वालिटी आहे आपल्याकडे.
हम्म हम्म ओके, कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे.
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी त्यांना. त्याच्यानंतर हा इम्पॉर्टंट फॅब्रिकमध्ये असा कोट सेट तुम्हाला हे कपडे कुठे मिळणार नाही.
हम्म हम्म हम्म
स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये येते, इम्पॉर्टंट फॅब्रिक आहे.
ओके. हम्म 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 मस्त. आणि साईज सगळे अवेलेबल आहेत.
याच्यात साईज सगळे MT XXL size पर्यंत येते. याच्यात 2-3 कलर पण मिळतील.
ओके. हम्म हम्म हा काय रेंज मध्ये जातो?
हे 2000ची रेंजमध्ये आहे.
अच्छा
त्याच्यानंतर हा
अच्छा, मस्त वर्क वगैरे आहे याच्यावर. काय फॅब्रिक काय आहे?
मस्लिन, हा मस्लिन फॅब्रिक येते, इम्पॉर्टंट मस्लिन येते,
अच्छा. हम्म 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 हम्म
प्युअर वरती वर्क आहे, प्युअर शिफॉन मस्लिन याच्यात आहे.
ओके. हम्म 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 काय रेंज मध्ये जातो हा?
हा 3000च्या रेंजमध्ये जाते ते.
वाव, प्लाझो आहे पूर्ण, प्लाझो पॅन्ट पूर्ण टू पीस सेट.
हो, टू पीसमध्ये.
छान, मस्त, क्वालिटी बेस्ट आहे, एक नंबर आहे. हे सगळं सणासुदी निमित्त आलेलं हे नवीन कलेक्शन आहे आणि सध्या आपल्याला ऑफर प्राइस मध्ये हे खरेदी करता येणार आहे. सोनपरी ड्रेसेस, हडपसर, पुणे या ठिकाणी.
याच्यानंतर कुर्ती येते.
हम्म हम्म हम्म
हे इम्पॉर्टंट फॅब्रिक येते ना, स्ट्रेचेबल लायक्रा फॅब्रिक आहे, इम्पॉर्टंट आहे.
अच्छा. हम्म हम्म
बाहेरला वगैरे लेस येते, प्रिंट आहे, प्रिंट आहे, पण हे कपडेच प्रिंट आहे, वरती प्रिंट येते.
अच्छा, हे प्रिंट आहे का? हम्म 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 हम्म
बाहेरला वगैरे असे लेस बॉर्डर येते, कॉलर आहे, वीनेक आहे, सगळं इम्पॉर्टंट आहे सगळं.
हम्म हम्म म्हणजे तुमच्याकडे मी नेहमी बघते, तुमच्याकडचं कलेक्शन अगदी युनिक आणि प्रीमियम असतं.
हो, आणि एकदम हे ब्रँडेड आहेत, असे ब्रँडचे येते.
हम्म हम्म
हा प्युअर वरती, प्युअर शिफॉन म्हणतात ना आपण, जयपूर शिफॉन, त्याच्यावरती याच्यात 7 ते 8 कलर मिळेल.
अच्छा. हम्म हम्म
हा प्युअर टिश्यू वरती, ऑर्गन्झा आणि प्युअर टिश्यू आहेत, साऊथ टिश्यू असतात ना टाईपमध्ये, डिजिटल प्रिंट त्याच्यावरती.
ओके. हम्म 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 ओके, आणि लाइनिंग.
नाही, सगळे ऑफिशियल कुर्ती आहेत. हा बघा.
हा, कसलं भारी आहे हे पीस आणि कलर पण कसला जबरदस्त आहे. काय रेंज आहे याची?
याची 1500, 1600, 1400 अशी रेंजमध्ये येते.
कुर्ती पॅन्ट आहे ना?
कुर्ती आहे नुसतं फक्त कुर्ती.
अच्छा.
याच्यात एम साईज पासून 5XL size पर्यंत आपल्याकडे कुर्तीमध्ये कलेक्शन.
हम्म हम्म हम्म.
हा प्युअर ऑर्गन्झा फॅब्रिकमध्ये.
ओके, लाडक्या बहिणीला जर काही बेस्ट क्वालिटीचं तुम्हाला कुर्ती ड्रेसेस गिफ्ट द्यायचे असतील या रक्षाबंधनला तर नक्की भेट द्या सोनपरी ड्रेसेस, हडपसर, पुणे या ठिकाणी.
याच्यात वी नेक मध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे कुर्तीमध्ये, कॉलर किंवा वी नेक.
हम्म हम्म हम्म. ओके.
हा डिजिटल प्रिंट आहे. याच्यात 30 ते 40 प्रिंट आहे.
हम्म हम्म हम्म.
प्रत्येक पीसवरती वेगवेगळे प्रिंट येतील.
सुंदर.
मग असे पार्टीवेअर कुर्ती पण आपल्याकडे सिल्कमध्ये.
हम्म हम्म हम्म.
नुसतं कुर्ती जर हवी असेल तर बघा, ड्रेस पण आहे आणि कुर्ती पण आहे, दोन्ही ऑप्शन आहेत.
अच्छा. हम्म
पीस ड्रेस येते, फॅन्सी 3/4 अस्तीनमध्ये येते.
हम्म हम्म हम्म. ओके, फॅब्रिक एकदम छान आहे.
सिल्कमध्ये प्युअर सिल्क एकदम सॉफ्ट मध्ये येते.
हम्म हम्म हम्म.
पॅन्टला पण वर्क येतील पाहायला.
ओके.
दुपट्टा पण हा असा
हम्म हम्म.
फक्त 1600 रुपये मध्ये त्यांना.
हा फक्त 1600 ला.
हो, 2500चा ड्रेस आहे. आता आपण रक्षाबंधन रिमझिम सेलमध्ये डिस्काउंट ऑफरमध्ये काढलेत फक्त 1600 रुपये.
वाव, कसला भारी आहे.
मार्केटची रेट याची 2200 ते 2500 रुपये त्यांना. कुठं पण मिळेल तुम्हाला, आपले रेट एकदम 1600 रुपये.
हम्म हम्म हम्म. फारच सुंदर, मस्त.
त्याच्यानंतर असं व्हाईटमध्ये आता श्रावण आहे किंवा 15 ऑगस्ट येते, तर अशा व्हाईटमध्ये खूप कलेक्शन आपल्याकडे.
हम्म हम्म हम्म.
दुपट्टा बघायचा लेहरियामध्ये,
हो, आणि हे सगळं हँडवर्क आहे.
हँडवर्क सगळं हाताने केलेलं वर्क आहे.
हँडवर्क आहे. ओके.
आपण असे कॉम्बिनेशन बनवून घेतले ते जयपुरी लहरियामध्ये.
हम्म हम्म.
दुपट्टा बघायचे कॉम्बिनेशन एकदम फार वेगळे आहेत,
हा, कट बॉर्डर मध्ये दिलेला आहे. फार सुंदर.
मार्केट अपेक्षा वेगळे आहे त्यांना.
हम्म हम्म हम्म. आणि याच्यावर पूर्ण असे सिक्वेन्सचं वर्क आहे.
हा गोटापत्ती वर्क दिला याच्यात.
हो, याच्यावर पण 20% ऑफ.
हा याच्यात 10% डिस्काउंट, सॉरी, हा ड्रेसवरती 10% डिस्काउंट याच्यात.
अच्छा, 10%.
3 पीस.
हम्म हम्म हम्म.
हा टिश्यू ऑर्गनचा ड्रेस
हा, विथ लाइनिंग.
विथ लाइनिंग आहे. याच्यात वेगळे वेगळे प्रिंट मिळेल, 20 ते 25 प्रिंट मिळतील आपल्याला.
हम्म हम्म.
हे सगळे 2.5, 3, 3.5, 4 अशी रेंजमध्ये सगळे ड्रेस आहे.
ओके.
हा बघा,
हम्म हम्म हम्म. आणि आता 10% डिस्काउंट मध्ये आपल्याला रक्षाबंधन स्पेशल रिमझिम सेल मध्ये खरेदी करता येणार आहे.
कलर मिळेल, साईज याच्यात एम एल साईज पासून 4XL size पर्यंत येते.
4XL पर्यंत आहे.
हो, याचा दुपट्टा बघा तुम्ही,
ओके. हम्म हम्म. सेल्फ मध्ये दुपट्टा आहे, जरीचं काठ दिलेले आहे. सुंदर.
प्युअर सिल्क वरती येतं. हा, ह्याला प्युअर सिल्क आहे.
हा हा. ओके.
हा बघा, स्टोन वर्क मध्ये येते ना,
हम्म. मस्त प्रीमियम सगळं फेस्टिव्ह वेअर कलेक्शन आहे.
न्यू कलेक्शन आहे ते.
हम्म हम्म.
मार्केटमध्ये असं तुम्हाला कुठे हे बघायला मिळणार नाही, असे कलेक्शन एकदम प्युअर.
हो, लक्ष्मी रोडला जरी गेलात तर तुम्हाला असं कलेक्शन बघायला मिळणार नाही, एवढं सुंदर कलेक्शन आहे.
हा व्हेरिएशन असं मिळणार नाही, असं कॉम्बिनेशन दुपट्टाचा किंवा ड्रेसवरती वर्क किंवा असं दुपट्टा एकदम बुटीक.
हम्म हम्म. बुटीक कलेक्शन आहे सगळं. हो, हे सगळं बुटीक कलेक्शन आहे जे तुम्हाला अगदी रिझनेबल रेटमध्ये सोनपरी ड्रेसेस हडपसर पुणे या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
हे बघा दुपट्टा असं.
वा.
आणि हे ड्रेसचे आपल्याकडे टेलर पण आहे, फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण कस्टमरला ऑल्ट्रेशन पण करून देऊ.
हम्म हम्म.
अस्तीन लावायचे किंवा फिटिंग किंवा लेंथ काय असेल ते सगळे फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून मिळेल.
ओके.
ब्रॉकेट मध्ये.
वाव, मस्त.
हो का, दुपट्टा याचे एकदम प्युअर सिल्कचा दुपट्टा आहे. पुन्हा 2.5 मीटरचा दुपट्टा याला ना,
फारच सुंदर, छान.
खूप मोठा दुपट्टा आहे. हा बघा व्हाईट आहे. खूप कलेक्शन आहे याच्यात. एम ते एल साईज पासून 4XL size पर्यंत ड्रेस आपल्याकडे. वेगळे वेगळे प्रिंट असेल किंवा कलेक्शन असतील. हा
स्वस्त, मस्त आणि जबरदस्त. खूप सुंदर प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन आपल्याला स्वस्तात खरेदी करता येणार आहे.
हा याचा दुपट्टा, दुपट्टा पण सगळे एकदम डिझायनर दुपट्टा आहे.
हे जाणार नाही ना प्रिंट वगैरे?
नाही नाही, अजिबात फुल गॅरंटी आहे, वर्षपर्यंत फुल गॅरंटी, काही होणार नाही त्याला प्रिंटला आहे ना. हा आता वन पीस मध्ये येते, सगळे खूप लेटेस्ट ऑनलाईन पण सुपर आहे.
अच्छा.
प्लेन गलेला नेक वर्क येतील, बाकी प्लेन येईल, मध्ये असा कट येतील.
अच्छा, थ्री कट मध्ये आहे.
हा थ्री कट मध्ये येते. आणि ह्याला दुपट्टा असा प्युअरचा दुपट्टा येतील वरती, बनारसी प्युअर दुपट्टा येते ना, जरीचा आहे, पण काम केलेली जरी येते.
अच्छा, बनारसी आहे का? हो, मस्त, छान.
आणि विथ पॅन्ट येतील. बघते 2000 रुपयाला बसते त्यांना.
फक्त 2000 रुपये.
हो, 2000 रुपयामध्ये बसते.
सुंदर.
त्याच्यानंतर असं सरारा येते आपल्याकडे, प्युअर टिश्यूचा सरारा. आता नवीन ड्रेस आहे पण आपल्याकडे सरारामध्ये पण आले.
ओके. सुंदर कलेक्शन आहे, अनलिमिटेड कलेक्शन आहे. हे पूर्ण सेक्शन तुम्ही कुर्तीज, ड्रेसेसचं बघू शकताय.
याच्यात कलर मिळेल, 3 ते 4 4 कलर मिळतील, डिझाईन मिळतील. फक्त 2200 रुपयाला.
वा, मस्त.
त्याच्यावरती पण डिस्काउंट होईल.
हे ओढणी आहे आणि ऑफर रेटमध्ये हे सगळं कलेक्शन आता श्रावण स्पेशल रिमझिम सेल मध्ये खरेदी करता येणार आहे. अरे वा.
परत असा हे crop top, pocket palazzo, full heavy work आहे.
crop top आणि full heavy work, हँडवर्क आहे.
पॉकेट प्लाझो वरती येते, पॉकेट प्लाझो म्हणते याला, रेशन प्लाझो, पॉकेट प्लाझो असं वर्क.
अच्छा. वाव, मस्त. दोन्ही साईडला वर्क आणि बेल्टला पण असं वर्क केलेलं आहे.
पॅन्टला पण वर्क येईल, टॉपला पण पूर्ण वर्क येईल.
छान, मस्त. काय रेंज मध्ये आहे हा?
फक्त 3500 रुपये त्यांना.
वा.
विथ अस्तर आहे, क्वालिटी एकदम हे प्रीमियम क्वालिटी.
प्रीमियम आहे.
हे बघा, हा ब्लाऊज येते, ह्याचे प्लाझो आहेत खाली, फुल प्लाझो आहे गेरवाला येते. याच्यावरती असं जॉकेट येते ना, 3 पीस असं जॉकेटवाला ड्रेस येते.
हा, सध्या खूप ट्रेंड आहे याचं.
याची पण नॉर्मल रेट आहे फक्त 2700 रुपये त्याला.
2700.
त्याच्यानंतर असा बांधणीचं येते, रेशन प्लाझो बांधणीमध्ये त्यांना नेकलेस दुपट्टा येईल त्याला आणि प्लाझो येतील असा.
हा, सुंदर आहे. लग्न कार्य असो, वास्तुपूजा असो किंवा रक्षाबंधनाचा, दिवाळी दसऱ्याचा सण असो.
हे आता बनारसीमध्ये स्पॅगेटी सरारा आहे बनारसीमध्ये, त्याचे खाली सरारा येतील क्रशमध्ये आणि हा ब्रॉकेटमध्ये.
ओके. क्रश मध्ये. सुंदर.
याच्यात भरपूर डिझाईन किंवा कलर मिळेल आपल्याला. हे फक्त 2600 रुपयाला येतात विथ दुपट्टा, 3 पीस.
सेलिब्रेशन कुठलंही असू द्या, ड्रेसेस फक्त सोनपरी ड्रेसेस मधलेच असायला पाहिजे. सुंदर कलेक्शन.
एक.